नमस्कार मित्रमंडळी हो, महावितरणच्या अधिसूचनेनुसार आत्ता आत्ता एक परिपत्रक झालेलं आहे. त्याच्यानुसार कनिष्ठ सहाय्यक लेखा, विद्युत सहाय्यक, पदवीधर शिकाऊ अभियंता, पदवीधारक शिकाऊ अभियंता, जाहिरात क्रमांक 05/2023, 06/2023, 07/2023, 08/2023 यानुसार अर्ज करण्याची जी शेवटची तारीख होती हे 20/3/2024 होती. काही यांनी परिपत्रक जारी केले, त्याच्यात बोलले आहे की त्यांनी बहुतांश उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार अंतिम तारीख हे 19/4/2024पर्यंत वाढवण्यात आली आहे. ह्या आजचंच परिपत्रक आहे, तुम्ही पाहू शकता मित्र. 19/3/2024नुसार नवीन तारीख आहे 19/4, म्हणजे पुढच्या महिन्याच्या 19 तारीखपर्यंत तब्बल एक महिना असा वाढवून देण्यात आला आहे. हे पाहू शकता मित्र. हे पदांचे नाव आहे कनिष्ठ सहाय्यक, विद्युत सहाय्यक, पदवीधर शिकाऊ आणि पदविकाधारक शिकाऊ उमेदवार, म्हणजे ज्युनियर इंजिनियर, इंजिनियर, विद्युत सहाय्यक, हे सगळे आहे. तर मी अशा प्रकारे हे सगळं परिपत्रक तुम्हाला दाखवतो मित्र. हे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलं आहे, तुम्ही काही काळजी नका करू. एक महिना वाढवून भेटला आहे तुम्हाला, तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा दोस्तो. धन्यवाद.